नमस्कार. वृद्धाश्रमातील बापाने त्याच्या मुलासाठी मारलेली हाक ऐकून तुमच्याही काळजात चर्र होईल. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बाप मुलाला नको तेवढं कष्ट करून शिकवत असतो, पण जेव्हा आई बाप उतार वयाला लागतात तेव्हा पोरगा मात्र शिकून मोठा होऊन परदेशी निघून जातो, तिकडेच लग्नसुद्धा करतो. इकडे मात्र त्याचे आईवडील वाट बघून बघून त्यांचे डोळे पांढरे होतात, परंतु मुलगा मात्र काही केले येत नाही. असाच एक बाप आहे जो वृद्धाश्रमात असून त्याच्या मुलाला तो वयस्कर बाप आर्त हाक मारतो आहे, जी हाक ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल.
रामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतो. भिजून ओली चिंब होते सदरेची बाही, भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाही. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येईल, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येईल. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येईल, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येईल. पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, तू स्वतः येऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती, तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. अरे कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजा वाजा. माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला, दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एक.